नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी पदार्थामधला एक पदार्थ आज मी बनवलेला आहे आणि तोही म्हणजे सांडगी मिरची. ह्या मिरच्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात भेटतात. त्याच्यामध्ये आत मसाला भरायचा आणि ह्या मिरच्या सुकवायच्या आणि नंतर ह्या मिरच्या तळून आपण जेवणाबरोबर खाऊ शकतो. ह्या मिरच्या जेवणाबरोबर खूप छान लागतात. चला तर मग पाहू ह्या मिरच्या कशा बनवल्या ते. ह्या मिरच्यांना सांडगी मिरची असे सुद्धा म्हणतात. ह्या मिरच्या बाजारात भरपूर प्रमाणात भेटतात. इथे मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. नंतर मी एका सुरीच्या साहाय्याने ह्या मिरचीला असा कट मारून घेतला वरून. इथे असा वरून कट मारून घ्यायचा आणि सुरीच्या साहाय्याने मी आतून सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे मी सुरीने काढलेल्या आहेत, तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता किंवा हाताने सुद्धा काढू शकता. पण हाताला ह्या मिरच्या थोड्या झोंबतात, त्यामुळे इथे तुम्ही मिरची काढते वेळेस हँडग्लोव्हजसुद्धा घालू शकता. इथे मी सुरीनेच सर्व बिया अशा काढून घेतलेल्या आहेत. ह्या मिरचीला अगदी वरूनच कट द्यायचा, खालीपर्यंत कट द्यायचा नाही, अगदी एकच कट द्यायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये जो मसाला भरलेला आहे तो मसाला निघणार नाही. ह्या मिरचीच्या बिया काढल्यामुळे ह्या मिरच्या तळल्यानंतर आपण खाते वेळेस तिखट लागत नाहीत, म्हणून ह्या मिरच्यांच्या बिया काढायच्या. जर तुम्हाला बिया नाही काढायच्या, तिखट हव्या असतील तर तुम्ही अशाही बिना बिया काढतासुद्धा ह्या मिरच्या भरू शकता. पण बिया काढल्यानंतर छान लागतात, एकदम टेस्टी, बिलकुलही तिखट लागत नाही. आता ह्याच्यासाठी मी एक मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी ते 1/2 किलो मिरचीसाठी 200 ग्रॅम धने घेतलेले आहे. पाऊण वाटी इथे मी मोहरी घेतलेली आहे, अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी बडीसोप घेतलेले आहे. बडीसोप ऑप्शन आहे, नाही घेतली तरी चालेल, पण बडीसोप घेतल्यामुळे छान टेस्ट येते म्हणून मी ते बडीसोप घेतलेली आहे. इथे मी हे सर्व थोडं थोडं भाजून घेणार आहे. पहिले मी धने थोडेसे भाजून घेते. भाजल्यामुळे कसे चवीला छान लागतात आणि पटकन वाटलेसुद्धा जातात. इथे धने हे भाजून झालेले आहेत. आता धने मी काढून घेते. त्यानंतर ह्याच तव्यामध्ये मी जिरे आणि बडीसोप दोन्ही एकदम भाजून घेते. इथं गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच मी हे सर्व भाजून घेते. जिरे आणि बडीसोप भाजून झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये मोहरी घेतलेली आहे, ती मोहरी भाजते. इथे मी मोहरी अख्खी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल तर तुम्ही ती डाळसुद्धा वापरू शकता. ही मोहरीची डाळ आपण आंब्याचे किंवा लिंबाचे लोणचे करते वेळेस जी वापरतो ती डाळ तुम्ही इथे वापरू शकता. इथे माझ्याकडे डाळ नाही आहे, त्यामुळे मी इथे अख्खी मोहरी घेतलेली आहे. आता ही मोहरीसुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे. आता ही मी मोहरी बाहेर काढते. त्यानंतर इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. इथे थोडेसे अगदी 1 चमचा होईल एवढे मेथी घेतलेली आहे. हे मेथीचे दाणेसुद्धा मी आता इथे भाजून घेते. इथे हे सर्व भाजून झालेलं आहे. पहिले मी इथे धने, जिरे, बडीसोप आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. ती मेथी हे सर्व पहिले वाटून घेते. इथे घेतलेलं साहित्य थोडंसं जाडसरच वाटायचं आहे.
आता इथे हे वाटून झालेलं आहे. हे थोडंसं असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता त्यानंतर त्याच्यामध्ये मी ही जी मोहरी भाजून घेतलेली आहे ती मोहरी घालते, कारण मोहरी ही नंतर घालायची नाही तर याची एकदम बारीक पेस्ट होते, म्हणून मोहरी उशिरा घातलेली आहे. आता इथे हे सर्व साहित्य वाटून झालेलं आहे. हे एकदम मी जाडसर वाटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. याच्यामध्ये मी 2 चमचे हळद घातलेली आहे, 1 चमचा हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ थोडंसं जास्तच घालायचं, कारण ही मिरची आपल्याला भरून करायची आहे. त्यामुळं इथे हे सर्व साहित्य घातल्यानंतर मी थोडंसं परत मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे ह्या धन्या जिऱ्यामध्ये सर्व हा घातलेला मसाला मिक्स होईल. इथे हे छान आता मिक्स झालेलं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथे ह्या बनवलेल्या मसाल्यामध्ये मी आता एक निंबू घालणार आहे. निंबू घातल्यामुळे हा मसाला छान राहतो शेवटपर्यंत. इथे ह्या निंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये इथे दही घेतलेलं आहे. 1 वाटी दही घेतलेलं आहे. इथे मी थोडं थोडं करत हे दही घालून मी हे दह्यामध्येच हा मसाला सर्व मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर पूर्ण निंबूमध्ये सुद्धा हा मसाला तुम्ही मिक्स करू शकता. बरेच जण हा मसाला बनवते वेळेस फक्त निंबूच वापरतात, दह्याचा बिलकुल वापर करत नाहीत, कारण दही घातल्यामुळे मिरच्या खराब होतात असं म्हणतात, त्यामुळे इथे बरेच जण निंबूच घालतात. पण इथे दह्यामध्ये सुद्धा मिरची छान होते आणि छान टिकते. चांगली वाळवली ना की खूप छान ही मिरची राहते. इथे हा मसाला बनवून तयार झालेला आहे आणि हा मसाला मी आता मिरच्यांमध्ये भरून घेते. इथे असा पूर्ण दाबून दाबून ही मिरची अशी भरून घ्यायची. अगदी पुढच्या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत ह्याच्यामध्ये असा हा मसाला भरून घ्यायचा आणि वरून नंतर छान अशी प्रेस करायची, म्हणजे आत मसाला बसला जातो. इथे ही एक मिरची भरून तयार झालेली आहे. मी अशा प्रकारे अजून एक मिरची तुम्हाला भरून दाखवते. अगदी वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत मसाला याच्यामध्ये भरायचा आहे. तुम्ही ह्या मिरच्या भरते वेळेस हातामध्ये हँडग्लोव्ज घालून सुद्धा ह्या मिरच्या भरू शकता, कारण मग तुमच्या हाताला त्रास होणार नाही. अशा प्रकारे मी इथे ह्या सर्व मिरच्या भरून घेते. ह्या मिरच्या भरते वेळेस थोडा वेळ जातो, कारण बिया काढायच्या असतात, परत हे भरायचं असतं, त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण ह्या मिरच्या छान बनून तयार होतात. इथे ह्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. इथे मी 1/2 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. 1/2 किलो मिरच्या सर्व भरून झालेल्या आहेत. आता ह्या सर्व मिरच्या मी वाळवून घेणार आहे. ह्या मिरच्या वाळण्यासाठी अगदी 4 ते 5 दिवस लागतात. ह्या मिरच्या जास्त जेवढ्या वाळतील तेवढ्या चांगल्या टिकतात आणि ही मिरची तुम्ही वर्षभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. ह्या मिरच्या अशा पातळ ताटामध्ये पसरवून ठेवायच्या. इथे मी 2 ते 3 ताटामध्ये अशा पातळ पसरवून ठेवलेल्या आहेत. तुम्ही ही मिरची जेवढी पातळ पसरवाल तेवढे ह्या पटकन वाळल्या जातात.
इथे ह्या मिरच्या मी वाळत ठेवलेल्या आहेत आणि आता ह्या 4 ते 5 दिवस वाळत ठेवलेले आहेत आणि ह्या छान अशा वाळलेल्या आहेत, एकदम कडक झालेल्या आहेत. आतून सुद्धा मसाला सर्व वाळलेला आहे. इथे मी बनवलेल्या सर्व मिरच्या आता एकत्रच ठेवलेल्या आहेत. ह्या सर्व मिरच्या आता वाळलेल्या आहेत. आता मी इथे छान ह्या मिरच्या तळून घेते. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसंच तेल घातलेलं आहे आणि तेल अगदी थोडंसं कोमट करायचं आहे, जास्त तेल गरम करायचं नाही, नाहीतर ही मिरची पटकन जळली जाते. इथे एकदम लो फ्लेमवरतीच मी ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या पटकन मिरच्या तळतात. इथे छान अशी ही मिरची लाल झालेली आहे. आता मी ही मिरची बाहेर काढून घेते. ही सांडगी मिरची बनवलेली बाजारात सुद्धा भेटते, पण ती एकदम महाग असते. त्यापेक्षा तुम्ही बाजारातून ह्या मिरच्या आणून अगदी घरी बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेल्या आहेत आणि एकदम भरपूर प्रमाणात होतात बनवून तयार. आणि ह्या मिरच्या चांगल्या वाळवून तुम्ही वर्षभर सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. ही मिरची तुम्ही डाळ भाताबरोबर तळून खाल्ली तर खूपच टेस्टी लागते. मग कशी वाटली तुम्हाला ह्या सांडगी मिरचीची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, अगदी सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.